घरात भाजीला काही नसेल आणि मुलांच्या किंवा नवऱ्याच्या डब्याला काय द्यायचं प्रश्न पडला असेल तर घरात उपलब्ध असलेल्या डाळीपासून मस्त अशी रेसिपी दाखवत आहे, नक्की पहा. तर इथे एक वाटी उडदाची डाळ, अर्धी वाटी मुगाची डाळ स्वच्छ धुवून 3-4 तास भिजत ठेवली पाण्यामध्ये. त्यानंतर स्वच्छ धुवून घ्यायची, चाळणीमध्ये काढायची. पूर्ण पाणी निथरल्यानंतर डाळीचे 3 भाग करायचे, त्यापैकी 2 भाग डाळ जाडसर अशी मिक्सरच्या सहाय्याने वाटून घ्यायची, एक भाग डाळ तशीच ठेवायची आहे. आता हे सगळं साहित्य एका भांड्यामध्ये काढून घ्यायचंय. त्यानंतर यासाठी एक वाटण तयार करायचंय. त्यासाठी मूठभर कोथिंबीर, हिरवी मिरची, लसूण, जिरं, कांदा, त्याचबरोबर धने घ्यायचे आहेत. धने जिरे मुलांना जाडसर आवडत नसतील तर बारीक त्याची पूड करून घालू शकता. मी इथे मस्त सगळ्या साहित्याचा ठेचा वाटून घेतला. त्यानंतर त्यामध्ये डाळ, हिंग, हळद, मीठ आणि 1 टेबलस्पून तेल घातलंय. तुम्ही हवं तर यामध्ये तीळ, त्याचबरोबर बडीशेप देखील घालू शकता, माझ्याकडे उपलब्ध नव्हती. आता सगळं साहित्य व्यवस्थित मिक्स करायचंय. सगळं साहित्य मिक्सरला वाटताना अजिबात पाण्याचा वापर केला नाहीये, त्यामुळे मस्त असं घट्टसर बॅटर तयार झालंय. असंच झालं पाहिजे. त्यानंतर एखाद्या ताटाला तेल लावून किंवा चाळणीमध्ये अशा पद्धतीने पेपर लावून घ्यायचा, बटर पेपर. इथे मी इकोबेकचा पेपर लावलेला आहे, त्याला तेल वगैरे लावण्याची गरज नाही. त्यावर हे सगळं मिश्रण थापून घ्यायचंय. कढईमध्ये 2 ग्लास पाणी गरम करायला ठेवलं. पाण्याला उकळी आल्यानंतर त्यावर चाळणी ठेवायची आहे. चाळणीवर झाकण आणि 15 मिनिटं मध्यम आचेवर हे चांगलं शिजवून घ्यायचंय, वाफळवून घ्यायचंय. बघू शकता चेक केलेलं आहे, चमच्याला अजिबात मिश्रण लागलेलं नाहीये. सगळं हे मिश्रण जे आहे थंड झालं की मस्त याच्या छोट्या छोट्या वड्या कट करून घ्यायच्या. आता सकाळी टिफिनला देण्यासाठी ही सगळी प्रोसेस जी आहे मी रात्रीची करून ठेवली. ह्या वड्या करून मी एअरटाईट डब्यामध्ये फ्रीजमध्ये ठेवल्या होत्या सकाळी भाजी करण्यासाठी. तर बघू शकता मस्त अशा वड्या इथे आपल्या तयार झाल्यात, अजिबात भगऱ्या भगऱ्या झालेल्या नाहीयेत किंवा तुटलेल्या नाहीयेत, मस्त शिजलेल्या आहेत. प्रमाण अगदी परफेक्ट सांगितलेलं आहे. तर आता दुसऱ्या दिवशी सकाळी मी इथे तेल गरम करून घेतलं आणि मध्यम आचेवर ह्या वड्या तळून घेतलेल्या आहेत. एक बॅच तळायला साधारण 5 ते 6 मिनिटं लागतात. नरम आवडत असतील तर सोनेरी रंगावर तळू शकता, थोड्या कुरकुरीत आवडत असतील तर डार्क रंगावर तळून घ्या, पण मध्यम आचेवर तळा. आता ह्या वड्या तुम्ही अशा देखील खाऊ शकता, पण इथे आपल्याला भाजी करायची आहे, कारण मुलांच्या टिफिनला भाजी पोळी द्यावी लागते. त्यासाठी काय करायचं, ह्या वड्या तळून घेतल्यानंतर चुरून घ्यायच्या आणि फोडणी तयार करायची आहे. तेल गरम करायचं, त्यामध्ये जिरं, मोहरी घालायची, कढीपत्ता घालायचा आणि जो वड्यांचा चुरा आपण तयार केलेला आहे तो परतून घ्यायचा. मस्त अशी तुमची डाळीपासून भाजी तयार होईल. आणि मिस्टरांच्या डब्याला द्यायची असेल तर तुम्ही यामध्ये कांदा वगैरे देखील घालू शकता. मुलं सहसा कांदा कोथिंबीर खात नाहीत, ते बाजूला काढून ठेवतात, म्हणून मी आधीच सगळं साहित्य घातलं आणि नंतर भाजीमध्ये घातलेलं नाहीये. तर अशा पद्धतीने तुम्ही डाळीपासून वड्या किंवा ही अशी भाजी बनवू शकता. चवीला अप्रतिम लागते, नक्की करून पहा. रेसिपी आवडल्यास नक्की फॉलो करा. धन्यवाद.